तर अशा प्रकारे आपण एलिफंटा उर्फ घारापुरी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघत आहात, हे ग्रामपंचायतचं प्रवेशद्वार आहे. येथे प्रति व्यक्ती पाच रुपये कर आहे. विदेशी पर्यटक देखील या ठिकाणी आलेले दिसत आहेत. मी बोलतो सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण आलो आहोत एलिफंटा घारापुरी लेणी येथे. तर आज आपली Daan parmita foundation आयोजित कार्यशाळा असून या कार्यशाळेत जवळपास शंभर ते दीडशे उपासक आलेले आहेत. तर आपण आज एलिफंटा लेणी नेमकी काय सांगते, बौद्ध संस्कृतीशी या लेणीचा काय संबंध आहे, हे आपण आजच्या कार्यशाळेतून जाणून घेणार आहोत. तर आपण Daan parmita foundation या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे बघायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
आज Daan parmita foundation आयोजित जी एक दिवसीय घारापुरी एलिफंटा जी लेणी आहे ती कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेत संपूर्ण महाराष्ट्रभरातून उपासक उपासिका सामील झालेले आहेत. त्यामध्ये त्यांना प्रचंड कुतूहल आहे की नेमकी घारापुरी लेणी किंवा एलिफंटा लेणी ही नेमकी काय आहे, कशी आहे, कोणत्या समुदायाची आहे, कोणत्या पंथाची आहे आणि तेच आपण आजच्या या कार्यशाळेमध्ये जाणून घेणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा अभिप्राय द्यायला नक्की विसरू नका.
संस्कृतीशी काय संबंध आहे हे आपण जेव्हा वेरूळ लेणी बघायला जाऊ त्यावेळेस आपल्याला समजेल. पण या ठिकाणी जर बघितलं तुम्हाला हे हिंदुझम पद्धतीने ब्रह्मा विष्णू महेश असं प्रेझेंट केलेलं आहे. पण बौद्ध संस्कृतीच्या जर आपण विचारसरणीने विचार केला तर हे जे त्रिमुखी शिल्प आहे हे बोधिसत्व मंजुश्री बोधिसत्व बोधि बोधिसत्व अवलोकितेश्वर आणि तथागत बुद्ध असे तिघांचे शिल्प दाखवण्यात आले आहे. असं हे आपल्याला बौद्ध संस्कृती आणि ते विचार आहे ते आपल्याला या शिल्पकलेतून दिसत आहे. मी वेरूळला दोन हजार बावीसमध्ये गेलो होतो. इकडे आवाज येत नाही. वेरूळ वेरूळ लेणीच्या ठिकाणी दोन हजार बावीसला गेलो होतो. जे दुर्लक्षित लेणी आहे त्या ठिकाणी आपल्याला ही शिल्पकला बघायला भेटते. बाहेर जर बघितलं आपण तिथे तुम्हाला महामायेचं शिल्प आहे, जे महामाया बसलेली आहे, दोन हाती वर्षाव करताय त्या महामायेवर. हे जे शिल्पकला आहे ही हिंदुझममध्ये काय केलंय त्यांनी, तिला गजलक्ष्मी म्हटलेलं आहे, म्हणजे गजलक्ष्मी म्हणून प्रेझेंट केला आहे. पण खरं ते शिल्प जे आहे ते तथागत सिद्धार्थची जी आई आहे, सिद्धार्थची आई महामाया हिचं शिल्प आहे.
त्याचे आपण जे शिल्प आणि तो शिलालेख आहे तो आपण प्रत्येक धम्मलिपी बॅचमध्ये टाकत असतो, त्याची कथा देखील टाकत असतो. त्या शिल्पाचा खरा सारांश काय आहे ते आपल्याला त्या शिल्पकलेतून बघायला भेटतो. म्हणजे ज्याप्रमाणे अनेक शिल्प हे अनेक पंथांनी कॉपी केलेले आहे, त्यातलाच हा प्रकार आहे. म्हणजे हा प्रकार त्यांनी कॉपी केला आणि वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केला. ज्याप्रमाणे स्वस्तिक, स्वस्तिक आपण बघतो, स्वस्तिक आतापर्यंत आपल्याला एवढंच माहीत होतं की हिंदुझमचं प्रतीक आहे. पण ज्यावेळेस आपण शिलालेखांचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला कळायला लागलं की कोणत्याही शिलालेखाची सुरुवात करताना स्वस्तिकाचा वापर केलेला होता. आपण जुन्नरमध्ये जाल, नाशिकमध्ये जाल, अनेक ठिकाणी जिथे जिथे जाल तिथे तिथे तुम्हाला स्वस्तिक हे शिल्प हे प्रतीक आपल्याला बघायला भेटतं. स्वस्तिक बघायला भेटतं, त्रिरत्न बघायला भेटतं. त्रिरत्न बघितलंय की तुम्ही? त्रिरत्न जे असतं त्रिशूल सारखं आहे, म्हणजे हिंदू हिंदुझममध्ये ते त्रिशूल म्हणून प्रेझेंट केलेलं आहे आणि बुद्धिझममध्ये ते त्रिरत्न आहे. म्हणजे असे अनेक शिल्प आहे जे प्रतीक आहे ते अनेक पंथांनी आपलेसे करून घेतले आहे आणि ते प्रेझेंट केलेले आहे. त्यातलाच हा त्रिमुखी शिल्पाचा प्रकार आहे. आणि जे पुरातत्व खात्याने हे सिम्बॉल अनेक ठिकाणी वापरलेलं आहे. आपण जर मंत्रालयात गेलो विधान भवनाच्या, तिथे पण आपल्याला हे शिल्प बघायला भेटते.
आपण विविध लेणींवर संविधानाची जी प्रास्ताविका आहे, उद्देशिका आहे, तिचं वाचन करून साजरा करत असतो. सव्वीस तारखेला आपण आज तीन दिवस आधीच तो घेतोय. तर सर्वांनी जसं मी सांगितलं, अतिशय संविधानाप्रती आपली जी श्रद्धा आहे ते भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय भीम, जय संविधान.
घोषणा द्या ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम. पाण्याची बॉटल कुठे ठेवली? पाण्याची बॉटल सोबत राहील म्हणून बॅग सोबत घेतली. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
जय भीम, नमो.